बार्शी तालुक्यातील श्री संत माणकोजी बोधले महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले एक आध्यात्मिक संस्कृतीचे म्हणून नावारूपास असलेले वैराग परिसरातील सुप्रसिद्ध धामणगाव दुची ओळख आहे. याच गावाला जलसंकटाला तोंड द्यावे लागत असल्यामुळे पाणी असून पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून ग्रामपंचायतच्या थकीत बिलापोटी महावितरणने धडक मोहीम राबवून कडक कारवाई करत गावाला पाणी पुरवठा करणारी वीज कनेक्शन कट केले. त्यामुळे गावकऱ्यांना ऐन उन्हाळ्याच्या सुरुवातीला जलसंकटाचा सामना करावा लागत असल्यामुळे बुधवारी सकाळी अकरा वाजता पांडुरंग नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिला व नागरिकांनी ग्रामपंचायतच्या विरोधात श्री संत माणकोजी बोधले महाराज मंदिरासमोर आंदोलन केले. अशीच परिस्थिती राहिली तर कसे होणार याची चिंता लागली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नाना पाटील यांच्यासह महिलांनी मनोगत व्यक्त केले. महानंदा डोळसे, सिंधू डुकरे, मालन सुरवशे, शोभा देशमुख, मथुरा डोळसे, रुक्मिणी वाघमारे, दादा गरड, सोपान ताटे, विनायक देशमुख, श्रीहरी जगताप, हनुमंत मसाळ, रामचंद्र शिंदे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता न्यूजसाठी गणेश आडसूळ, शेळगाव.
महानंदा उत्तम डोळशे. आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम काय, पाणी आमच्याकडे सुटत नाही. आम्हाला पाण्याशिवाय दुसरं काही नाही पाहिजे. आणि पट्टी घरपट्टी भरली तर म्हणतात अजून भराच घरपट्टी.
मी पांडुरंग त्रिंबक पाटील, ग्रामपंचायत सदस्य, धामणगाव, तालुका बार्शी. ग्रामपंचायतीकडे दोन लाख एक्क्याऐंशी हजार थकबाकी वीज वित महावितरणची थकबाकी असल्यामुळे वीज वितरण कंपनीने गेल्या पंधरा दिवसापूर्वी धामणगाव ग्रामपंचायतचे कनेक्शन तोडल्यामुळे पंधरा दिवसापासून गेल्या पंधरा दिवसापासून गावात पाण्याची पूर्ण टंचाई असून पंधरा दिवसापासून पा पाण्याची गैरसोय झाल्यामुळे लोकांना अडचण निर्माण झालेली आहे. ग्रामपंचायतीने एम एस सी बीचा एम एस सी बीचे बिल न भरल्यामुळे अडचण आलेली आहे. तसेच सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्याकडे सदस्य यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असून त्यांच्याकडची थकबाकी वसूल न करता सर्वसामान्य नागरिकांना, माणसांना माणसांना त्रास देऊन त्यांच्याकडून घरपट्टी, नळपट्टी वसूल केली जात आहे.